नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वाडेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर इथं आहोत. इथं जे आमचे पाहुणे पण आहेत आणि मित्र पण आहेत, तर हे अडसूळ साहेब, त्यांनी आपल्या ऊसाला फक्त बायोरिच अल्ट्रासी वापरले, दुसरं काही वापरलेलं नाही चालूपासून. लक्षात आलं का? आणि ह्याच्यात महत्त्वाचं काय झालं, सांगोल्याला ह्या वर्षी पाऊस जास्त झाला आणि त्यांनी आम्ही तोडायला आले तरी अजून पाणी दिलेलं नाही. कधीपासून पाणी दिलेलं नाही?
साधारण जून महिन्यापासून आम्ही एकदाही पाणी दिलेलं नाही. त्यानंतर त्यानंतर डायरेक्ट आम्ही ऊस तोडच लावलेली आहे.
एकदाही दिलेलं नाही. हा, लक्षात घ्या की ह्यांनी ऊसाला पाणी दिलेलं नाही जूनपासून आणि फक्त बायोरिच अल्ट्रासी वापरलंय.
रान आता
आता बायोरिच किती वेळा वापरलं?
बायोरिच आम्ही पंधरा दिवसातून एकदा आणि अल्ट्रासी महिन्यातून एकदा, असं साधारण सहा महिनेच आम्ही बायोरिच आणि अल्ट्रासी वापरलं. आणि तिथून पाऊस जास्त झाल्यानंतर आम्हाला जास्त बायोरिच व अल्ट्रासी जास्त प्रमाणात सोडता आलं नाही. चार महिन्यात रान वापसा स्थितीत नसल्यामुळं बायोरिच आणि अल्ट्रासी सोडता आलं नाही.
हा, तरी पण तुम्हाला काय वाटतं ह्याच्यामध्ये?
ह्यामध्ये जी ऊसाची कांडी आहे ती वाढलेली दिसते आहे आणि वजनात सुद्धा फरक जाणवत आहे आणि साधारण कांडी अठ्ठावीस ते तीस कांड्यापर्यंत ऊस गेलेला आहे.
हम्म. हा, हे आता तुम्हाला दिसतंय, ह्या कांड्या जर मोजल्या आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस. तर ह्या एकोणतीस कांड्या आहेत. काय काय ठिकाणी बत्तीस कांड्यापर्यंत ऊस गेलेला आहे आणि काय घातलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, ह्याला काय वापरलेलं नाही. आणि हा ऊस, ह्याच्या अगोदर तुम्ही ऊस केला होता का इथं?
नाही, दुसऱ्या रानामध्ये केला होता, ह्या ह्याच्यात पहिल्यांदाच केला होता.
बरं, दुसऱ्या रानात किती झालता ऊस तुमचा
त्यावेळेस तीस टनच झाला होता एका एकरात.
एका एकरात?
ह्या वर्षी बायोरिच अल्ट्रासी वापरल्यामुळे साधारण पन्नास टनापर्यंत गेलेला आहे.
नाही नाही, आता जो ऊस गेला आपला तर अंदाजे वन थर्ड एरियातला गेलाय, तो किती झालाय?
वन थर्ड एरियातला गेलेला आहे तीस टन.
तीस टन झालाय.
हा,
मग अजून समजा वीस टन निघेल का तीस टन निघेल?
साधारण वीस ते
अजून निम्म्यापेक्षा जास्त एरिया तुमचा अजून कापलेला आहे.
हा
लक्षात आलं का?
साधारण पंचवीस ते तीस टन निघल
पंचवीस तीस टन निघेल, म्हणजे पन्नास साठच्या दरम्यान निघेल.
दरम्यान.
आता ऍक्च्युली ज्या वेळेला येईल, कळलं का, उद्या आपणाला कळेल.
हा, हम्म
उद्या आपण ह्यात ऍड करून घेऊया ह्याच्यामध्ये किती झाला ते.
आता ह्या दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ह्याचं वजन तर जास्त आहेच, पण हे जे जे शेंड आहे तुम्ही जर बघितला तर हे तशीच राहिले आहे, हिरवगार राहिले, जाड आहे, पान वाकत नाही बघा. हो का शेतकरी मित्रांनो, आता हे ऊस आहे दोनशे पासष्ट, दोनशे पासष्टचा ऊस कोण खात नाही शक्यतो.
खात नाही.
आता तुम्ही जर शेजारच्या रानात ऊस खाता रासायनिक मधला, तिथला आणि इथला काय फरक आहे तेवढं सांगा.
अं, शेजाऱ्याच्या रानातला ऊस हा जरा खाण्यासाठी खारट वाटतोय आणि हा जो ऊस खातोय तो गोडीला भरपूर गोड लागतोय.
खारट आहे. हां, म्हणजे आता तुम्ही खायला लागलाय, कितव्या कांड्यावरचा खायला लागलाय?
मी खायला लागलोय. अं, तीन ते चार कांड्यानंतर खायला लागलोय.
कांड्यानंतरचा खायला लागलाय, तरी पण तो गोड लागताय, म्हणजे शुगर पर्सेंटेज जास्त आहे.
हां, शुगर पर्सेंट जास्त आहे.
लक्षात आलं का? बरोबर. तर हे सगळ्यांच्या लक्षात यायला पाहिजे. म्हणजे बाकीच्या रानात खारट लागतोय शेजारच्या, इथं मात्र गोड लागतोय.
हा, लागतोय.
हा फरक पडला कशानं, तर ते आपण सेंद्रियमध्ये केल्यामुळं.
सेंद्रिय खतं वापरल्यामुळं.
आता तुम्ही ऊस तोडताय, शेजारच्या रानात बी इथं ऊस तोडले, त्यात आणि इथं फरक काय आहे?
हा ना,
ऊस काय फरक आहे बाळ?
वजनात फरक आहे.
तुटतंय लगेच. बर, कांड्या एवढ्या लांब होत्या का कुणाच्या?
आणि हात लावा, टीव्हीत येत आहे तुम्ही, त्यांना विचारा, त्यांना विचारा
आहे की नाही? आता महत्वाचं ह्याचं काय झालंय मामा, या पुढं तुम्ही.
तुम्ही. हा,
आता हा जो ऊस आहे ह्याचं वाढ कसं आहे सांगा मला.
बर. अं, जनावराला खायला चांगलं आहे.
हिरवगार आहे.
चांगला आहे, आहे की नाही? अजून रसरशीत ताट राहिले, तोडलं तरी ताट राहिले, नाहीतर असं राहत नाही वाढ.
हा, रसरशीत आहे. हं.
तर हा महत्त्वाचा विषय आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा की वाडं ह्याचं चांगलं राहिलंय, त्यामुळे ह्यांना तोडायलाही जरा बरं वाटतंय वाडं शिल्लक राहिल्यामुळं. बरोबर. आता बाजारात तुम्ही वाडं विकायला गेल्यानंतर ह्या अगोदर घेतात का दुसऱ्या रानातलं केमिकलचं घेतात? घेतात का नाही? माग दर मिळतोय का जादा? केवढ्याला मिळते पेंडी? दहा रुपयाला. आणि बाकीची रासायनिकमधली
पाच रुपये.
पाच रुपये.
पाच रुपये. म्हणजे बघा वाड्यामध्ये सुद्धा ह्यांना फरक येतोय. दहा रुपयाला पेंडी ही जाते आहे आणि बाकीच्यांची पाच रुपयाला जाते आहे. हा फरक आहे भरपूर. आता हे बघा वरनं वाडं पडलंय, जरा दाखवा सगळं त्यांना. वरनं वाडं पडलंय, तुम्हाला दिसतंय ते सगळं हिरवंगार आहे. मी काही चार वेगळ्या काढून आणलेले नाहीत, त्याच वाड्यातल्या घेतलेत. तर सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा, ह्यांनी पहिले दोन तीन चार महिने, किती महिने वापरलं?
अं, त- पाच सहा महिनेच वापरलेला आहे.
सहा महिने सहा लिटर
हा, सहा महिन्यात सहा लिटर आणि बायोरिच अडीचशे एम एल ची एक बॉटल, एवढ्याच कमी खर्चातच आपण अं, इथं
हां केले, दुसरं काय वापरलेलं नाही आहे. रान कसं वाटतं बाकीच्या रानात तोडायला जाता आणि ह्याच्यात किती फरक आहे?
कारण कडक आहे का मऊ आहे?
मुजमुजीत आहे.
मऊ आहे. तर रान मऊ झालं, यांना तोडणाऱ्या शेत शेतकऱ्यांना सुद्धा लक्षात येतंय की रान मऊ आहे. तर सगळ्यांनी लक्षात ठेवा, एकदम सोपी पद्धत आहे, साधी आहे. कळलं का? तुम्ही फक्त बायोरिच अल्ट्रासी वापरायचं आहे, दुसरं काही वापरायचं नाही, फक्त शेणखत टाकायचं आहे.
लक्षात आलं का? आणि ज्यांच्याकडे शेणखत नसेल त्यांनी कंपोस्ट टाकायचं आहे. तर मला वाटतं आपण इथं थांबूया. तुमच्या लक्षात आलं की ब बत्तीस कांड्यावर तीस बत्तीस कांड्यावर ऊस गेला आहे.
ऊस गेला.
म्हणजे सहा जूनपासून पाणी पण दिलेलं नाही, बायोरिच बी नाही, अल्ट्रासी पण नाही आहे,
अल्ट्रासी पण नाही.
नाही.
तरी पण ऊस एवढा चांगला आला आहे. आता मला एक दुसरं सांगा मामा, शेजारी जो ऊस तुटला दुसऱ्याच्या नातला तो किती टनाने झालाय,
तर ते इथल्यापेक्षा टन कमी निघालेला आहे.
किती टन कमी निघालाय एकरात अंदाजे?
एक पाच ते नाही, त्यांचा नव्हतं, पाच ते
तुमचा किती गेलाय?
आमचा काय ऊस अजून
दहा टन.
नाही, बर.
आत्ता लागण झालेली आहे.
दुसऱ्याचा शेजारी वगैरे
बेणं त्यांनी बेणं आपलं वापरले ऊस चांगला असल्यामुळं.
हां,
असं का?
हा हा
बेण्याला नेलाय.
बेण्याला नेला.
बर बर. ह्याला तो बुडवून लावला असता तर सातव्या दिवशी उगवला, नवव्या दिवशी उगवला असता सगळा ऊस.
ऊसाची क्वालिटी
होय, आम्ही बुडवूनच लावलेलं आहे.
हां, तर
नाही नाही औषधात.
हां, औषध काय नाही, तसं नाही,
हा
बाळा आता तुम्हाला माहीत आहे का म्हणजे दुसऱ्या रानात ऊस किती गेला एकरी?
त्यांना माहीत आहे.
हा त्यांना माहिती आहे, सांग की अंदाजे
आता इथं जवळपासच्या आता कुणाचा तोडला असलेला, हां, इथं तीस चाळीसच ऊस निघालाय, लक्षात ठेवा.
तीस चाळीस. हा
इथं तीस चाळीसच्या दरम्यानच सगळे ऊस निघालेत, पण हा अंदाजे साठ वर जाईल असं वाटतं, पन्नास तर गॅरंटेड येईल. बरोबर आहे का मालक, चुकीचं आहे?
ब बरोबर आहे.
तर ही खरोखर फॅक्ट आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. ऊसवाल्या शेतकऱ्यांनी एवढे केमिकल आपण वापरतोय, त्याचे दर दररोज वाढायला लागलेले आहेत. हे जर थांबवायचं असेल तुम्हाला, परत शेतात काहीतरी मिळेल असं वाटायचं असेल तर तुम्ही ऑर्गॅनिक farming कडे वळा. मला वाटतं हा एपिसोड आपण इथंच संपवूया. सगळ्या शेतकऱ्यांच्या लक्षात आला असेल. नमस्कार शेतकरी बंधूंनो.
हं.